म्हणजे प्रत्येक ठिकाणी फक्त आतून असे केस ग्रे झालेले आहेत, म्हणजेच पांढरे. तर जिथे बघल तिथे आईंचे केस असे पांढरे झालेले आहेत. आणि स्किनला सुद्धा कुठे सुद्धा कलर चिटकून राहिलेला नाही, सगळा कलर निघून गेलेला आहे. तुम्ही बघितलेलंच मगाशी मी इथं इथं एकदम प्रॉपर अशी छान केसांना कलर लावून घेतलेला आणि असा केसांना ना बाउन्स आलेला आहे आईंच्या हा कलर लावल्यानंतर, एकदम अशी फुगलेले आहेत केस. नमस्कार, Shrisha Nikam युट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आजचा आपला व्हिडिओ होणार आहे तो म्हणजे हेअर केअरचा. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर केसांसाठीची एक होम रेमेडी शेअर केलेली आणि त्या होम रेमेडीमुळे छान असा रिझल्ट सुद्धा आलेला असेल तुमच्या केसांना, जर ती तुम्ही केली असेल तर. आणि आजचा आपला जो व्हिडिओ होणार आहे तो म्हणजे हेअर कलरचा. आज मी तुम्हाला केसांना Hair Colour करून दाखवणार आहे. तर कलर तर तुम्ही म्हणाल की डाय, तर नाही, डाय कलर हे वेगळं असतं. आपण तेच कलर म्हणून केसांना वापरतो आणि ज्यात अमोनिया असतो त्याला डाय म्हणतात. आणि त्यामुळे कसं अमोनियाच्या वासानं आणि अमोनियानं आपल्या शरीराला खूप मोठी इजा होऊ शकते आणि नंतर आपले केस सुद्धा गळू शकतात, आपली दृष्टी कमी येऊ शकते, नंतर त्याचा वास सुद्धा सहन होत नाही कोणाकुणाला आणि ते खूप ॲलर्जेटिक असतं. आणि हेअर कलरची माहिती शेअर करण्याचं कारण मला आत्ताच म्हणजे माहिती मिळाली की मी केसांना मेहंदीच लावायची, पण त्या मेहंदीमुळे कसं केसांची गळती जास्त, म्हणजे मेहंदी लावली की आपले केस गळती थांबते आणि मेहंदीचा कलर जसजसा उतरत जाईल तस तसं आपले केस जास्त गळू लागतात. तर मेहंदीत सुद्धा कसे बदल असतात, जसं की आपण जी मेहंदी आणतो केसांना ब्राऊन कलर, ब्लॅक कलर, त्यामध्ये बऱ्या बऱ्याच प्रमाणात म्हणजे जास्तच प्रमाणात केमिकल असतात, त्यामुळे तर आपले केस लगेचच असे कलरफुल होतात. आणि ज्या ज्या वेळेस आपण वॉश करू त्या त्यावेळेस तो कलर निघतच असतो म्हणजे आपल्या केसांमधला, आणि तो आपल्या टॉवेलला वगैरे दिसत असतो. आणि ज्यावेळेस आपली मेहंदी जाते त्यावेळेस आपले केस गळती खूप प्रमाणात वाढते आणि मेहंदी निघा म्हणजे जात असताना आपले केस खूप ड्राय असे बिस्कटल्यासारखे दिसायला चालू होतात. आणि ह्याची सुद्धा माहिती घेतली आणि त्यानंतर मला असं समजलं की मेहंदी लावल्यामुळे हळूहळू आपल्या इथे इथे आपले केस गळून गळून आपल्याला भविष्यात टक्कल सुद्धा पडू शकते. आणि हे समजल्यावर मला असा थोडा धक्काच बसला. तर मग मी खूप अशी म्हणजे माहिती गोळा केली, तर मला त्या माहितीतून कळालं की आपण जे कलर वापरतो तर त्यामध्ये अमोनिया असतो, पण अमोनिया फ्री कलर वापरले तर त्याने आपली केस स्मूथ राहतात आणि नॅचरल दिसण्यास मदत सुद्धा होतात. की जसं आपला कलर आपल्याला जो केसांचा पाहिजे आहे पाहिजे आहे तो आपण घेऊ शकतो आणि तो कलर आपल्या केसांवर छान सूट सुद्धा होऊ शकतो. असा मी कलर आणलेला आहे. आणि आज जो मी कलर आणलेला आहे तो मी मला तर लावू शकत नाही, कारण मी तो लावणार कसा आणि तुमच्यावर शेअर कसा करणार. तर आईंच्या केसांना कलर करायचाच होता, तर आई म्हटलं तुम्ही येशील का व्हिडिओमध्ये, मी तुमच्या केसांना कलर करते. तर आई म्हणल्या चालेल. तर मग आता मी आईंच्या केसांना कलर लावणार आहे आणि कलर आणलेला आहे, तर त्यात कलर आणि डेव्हलपर अशा पण दोन प्रोडक्ट आणलेले आहेत आणि ते मिक्स करून आईंच्या केसांना लावणार आहे. तर ते मी लावते आणि लावल्यानंतरचा रिझल्ट आणि आधीचे केस म्हणजे आधीचे केस आणि लावल्यानंतरचे केस ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. पण मला खरंच म्हणजे मेहंदीविषयी अशी माहिती समजल्यानंतर खरंच असं थोडंसं म्हणजे वाटलं की ते तुमच्याबरोबर पण शेअर करावं, मला जी माहिती मिळाली आहे. आणि मी मेहंदीची पण माहिती घेतली तर मेहंदीमध्ये कसं जे आपल्याला प्रॉपर ग्रीन म्हणजे एकदम नॅचरल असते ती ग्रीन मेहंदी असते, ग्रीन मेहंदीची पावडर, तर ती आणून त्यात आपण आवळा पावडर, मेथी पावडर असं मिक्स करून रात्रभर भिडाच्या तव्यामध्ये ठेवून ती लावू शकतो, त्या चहाचं पाणी वगैरे घालून. तर ती सुद्धा तुम्हाला प्रोसेस हवी असेल तर मला सांगा, ती सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. पण जे आपण दुकानातून पा म्हणजे ती पाकिट आणतो, जे पाऊच आणतो पंधरा रुपयेवाली किंवा दहा रुपयेवाली, त्यात खूप केमिकल असतात आणि त्याने हा परिणाम आपल्या केसांवर होऊ शकतो. आणि जे आपण ग्रीन कलरची मेहंदी लावणार असतो ती नॅचरल असते, त्यात काहीच केमिकल नसतात, त्याने आपल्याला केसांना मिळालं तर असं कंडिश कंडिशनिंगच मिळणार आहे, कोणतीही इजा होणार नाही. तर मग म्हटलं चला कशाला, आता माझे पण केस थोडे थोडे ग्रे झालेलेच आहेत, तर मी काही म्हणजे मला दाखवू शकत नाही ना, कारण माझं मला दिस दिसणारच नाही की कुठे ग्रे झालेत कुठे नाही ते, पण आईंचे झालेलेच आहेत पांढरे केस. तर चला म्हटलं ते तुमच्याबरोबर शेअर करूया आणि मी कसा कलर अप्लाय करणार आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करते. चला तर आता आपण कलर आणि डेव्हलपर मिक्स करूया आणि नंतर आईंच्या केसावरती अप्लाय करूया. तर आता आम्ही कलर आणि डेव्हलपर मिक्स करणार आहे, तर त्यासाठी आधी मी हातात हे असे प्लास्टिकचे ग्लोव्ज घातलून घालून घेतलेले आहेत आणि कलर मिक्स करण्यासाठी हा काचेचा बाउल, केसांना कलर करण्यासाठी हा ब्रश आणि मेजरमेंटसाठी हा चमचा घेतलेला आहे. आणि इथं असा म्हणजे जे दादा आहेत ज्यांनी मला हे सगळी माहिती पण दिली आणि कलर दिला, तर त्यांनी मला हा असा डेव्हलपर एका छोट्या बॉटलमध्ये दिलेला आहे. आणि त्याचबरोबर हा आहे कलर, तर आईंचा कलर आहे एक म्हणजे ब्लॅक, ब्लॅक कलर आई लावतात, तर आईंचा ब्लॅक कलर आहे, ह्याचे सुद्धा शेड आहे, तर आईंची एक नंबरची शेड आहे, मी सुद्धा आणलेला आहे, त्याची शेड आहे चार. तर आपल्या शेडनुसार त्यांनी मला जे शेड पाहिजे आहे त्यांनी मला असं म्हणजे जे आपण केसांना कलर करतो असा चार्ट होता केसांचा आणि त्यातला विचारला तुम्हाला कोणता कलर हवाय, तर मग आईने आईंचा चूज केला, दीदींनी दीदींचा चूज केला आणि मी माझा चूज केला. तर आम्ही असे हे कलर आणलेले आहेत आणि आता तुम्ही याचं नाव बघू शकता. तर मी सांगणार नाही याचं नाव, कारण आपलं हे पेड प्रमोशन नाही, पण मी आता तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा हे असे कलर आणू शकता, हे अमोनिया फ्री आहेत आणि याच्यावर सुद्धा सगळी माहिती दिलेली आहे आणि याच्यात याचं डिस्क्रिप्शन सुद्धा आहे, त्यावर सुद्धा व्यवस्थित माहिती दिलेली आहे. चला तर त्यांनी मला जी मेजरमेंट सांगितलेली आहे त्या मेजरमेंटनुसार आपण ह्या काचेच्या बाउलमध्ये आता हे मापाने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता ही मी पहिल्यांदाच आईंचा कलर आहे ते फोडणार आहे. तर हे असं पूर्ण पॅक आहे, तर आता आपण याला फोडून घेऊया. जे हे मागं टोक दिलेलं असतं टोपणच्या, त्या टोकने हे ग्लोव्ज घातल्यानंतर ह्या अशा गोष्टी करणं थोडंसं अवघड जातं. तर कलर आलेला आहे, आणि मी दीदींना सुद्धा हा कलर दीदींच्या केसावर अप्लाय केलेला आहे. तर दीदींना कलर अप्लाय केला, त्याची क्रीम होती ती एकदम अशी व्हाईट कलरची होती. दीदींना सुद्धा मी ही क्रीम अप्लाय केली. दीदींचा शेड वेगळा आहे, तर दीदींची क्रीम ही एकदम व्हाईट कलरची होती आणि ही आहे ती अशी एकदम जेली टाईप मध्ये आहे. तर आईंच्यासाठी मी इथं घेते ते म्हणजे दोन चमचे कलर. आता हा कलर मी सगळा ह्या ब्रशने व्यवस्थित खाली घेते बाउलमध्ये. आणि आता आपण घेऊया ते म्हणजे डेव्हलपर. तर आता आपण दोन चमचे डेव्हलपर सुद्धा घ्यायचंय. जेवढ्या प्रमाणात आपण कलर म्हणजे जी क्रीम घेणार आहे कलरची तेवढ्याच प्रमाणात आपल्याला हे डेव्हलपर घ्यायचं आहे. तर डेव्हलपर सेमच मिळतं, आईंना पण सेम दिलेला आहे, मला पण सेम दिलेला आहे आणि दीदींना पण. फक्त कलर आहे त्या कलरच्या शेड वेगळ्या मिळतात. आणि दीदींना यूज केलं तर दीदींना खूपच छान असा रिझल्ट आलेला आहे. दीदींचे केस एकदम स्मूथ आणि शायनी दिसत आहेत. तर आता तुम्हाला आईंच्या सुद्धा केसांचा रिझल्ट दाखवणारच आहे. तर आता आपण काय करूया, हे सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला डेव्हलप डेव्हलपर आणि कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा हा कलर मिक्स झालेला आहे. तर आता आईने छान असे केस सुद्धा शॅम्पूने धुवून घेतलेले आहेत. म्हणजे आपण ज्यावेळेस कलर, डेव्हलपर किंवा मेहंदी लावतो त्यावेळेस आपल्या केसावर जरा सुद्धा तेल असता कामा नये. तर आईनी छान असे केस धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण आईंना बोलूया आणि त्यांच्या केसांना छान असा कलर करून देऊया. आणि हे कोणतंही पेड प्रमोशन किंवा काहीच नाही, मला जी माहिती मिळते आणि जी तुमच्याबरोबर म्हणजे चांगली असते तर ती शेअर केलीच पाहिजे. जर जशा की मी सगळ्या गोष्टी शेअर करते तर ही सुद्धा खूप युजफुल माहिती आहे म्हटल्यानंतर ती तुमच्याबरोबर शेअर केलीच पाहिजे. तर चला मी आता आईंना बोलवते आणि आईंच्या केसांना कलर लावून घेते. तर आता आई बसलेले आहेत केस कलर घे करून घेण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता आईंचे असे बघितल्यानंतर केस कुठेच म्हणजे पांढरे आहेत असं वाटत सुद्धा नाही, एकदम ब्लॅक असे केस दिसत आहेत आईंचे. पण आता मी तुम्हाला दाखवते आईंचे केस कसे पांढरे झालेले आहेत ते. आणि हा आईंचा असा भांग म्हणजे प्रत्येक ठिकाणी फक्त आतून असे केस ग्रे झालेले आहेत म्हणजेच पांढरे. तर जिथे बघल तिथे आईंचे केस असे पांढरे झालेले आहेत इथं. तर आता आपण आईंचे हे जे केस आहेत ते छान असे कलर करून घेऊया. तर मी आईंचा आता भांग पाडून घेते आणि आईंच्या म्हणजे अशा पाठीवरती एक टॉवेल ठेवते. आई तर मी इथं स्टूलावरती असा पेपर ठेवलेला आहे, कारण कलर याच्यावरती सांडला तर तो स्टूल काळा होईल म्हणून. आणि आता ह्याचा डेव्हलपर आणि कलर आपला छान तर मिक्स झालेलाच आहे. तर आता आपण आईंचे केस घेऊया, ते म्हणजे कलर करायला. तर मी आईंचे असे छोटे छोटे सेक्शन घेणार आहे आणि कलर करणार आहे. तर त्यांनी ज्यांनी कलर दिलेला आहे ते बोललेत की तुम्ही नुसता असा म्हणजे जिथे जिथे केस पांढरे झाले आहेत तिथे लावला तरी चालेल, पण मी आईंचा असा व्यवस्थित कलर करून देणार आहे तो म्हणजे शेवटपर्यंत. तर हे आपल्याला असे छोटे छोटे सेक्शन घेतले तर छान कलर होतो केसांना. आणि आईंना सुद्धा विचारते, कारण मी आईंना हा कलर पहिल्यांदाच लावत आहे, तर आई सुद्धा सांगतील त्याचा रिव्ह्यू. तर आता आईंचा केसांचा भांग तर छान असा कलर करून झालेला आहे आणि ही पुढची बट सुद्धा. तर आता मी काय करते तर प्रत्येक केसांचे असे सेक्शन करून घेते आणि कलर केल्यानंतर आपण असं थोडं थोडंसं असं कंगव्यानं विंचरून सुद्धा घ्यायचं, म्हणजे कलर छान बसतो केसांवरती. आणि आता छोटे छोटे सेक्शन करते आणि आपण कलर करत करत त्या साईडला इकड इकडचे जे केस आहे ते त्या साईडला टाकायचे. आईंचा केसांचा कलर करून झालेला आहे. मला केवढं प्रोफेशनल पण लावायला येत नाही, पण मला जसं जमतं तसं मी आईंच्या केसांना छान असा कलर करून दिलेला आहे. आणि आता आई बरोबर पस्तीस मिनिटांनी केस स्वच्छ धुवून घेतील. तर आईंनी सकाळी आंघोळ केलेली, केस स्वच्छ शॅम्पूने धुवून घेतलेले आणि आता कलर केलेला आहे. तर आता वाजलेले आहे ते आई चारला पाच मिनिटं कमी असताना केस स्वच्छ धुवून घेतील आणि त्यांनी केस स्वच्छ धुवून घेतले की सुकल्यानंतर सुद्धा ते मी तुमच्या बरोबर शेअर करते.
तर आता आम्ही आलो आहे ते म्हणजे टेरेसवरती, कारण खाली लाईट गेलेली आहे आणि तुमच्याबरोबर केसांचा कलर कसा झालेला आहे, तो कलर कसा आलेला आहे केसांवरती ते सुद्धा शेअर करायचं आहे. तर आम्ही आलो आहे टेरेसवरती आणि आता तुम्ही बघू शकता आईंचे केस आपण स्टार्टला बघितलेले कसे होते आणि तुम्ही आता बघू शकता. तर आपण इथून असा भांग पाडलेला आणि आता पण बघू शकता की छान असा कलर झालेला आहे तो आईंच्या केसांचा. कुठे सुद्धा केस असे म्हणजे पांढरे राहिलेले नाहीत, एवढा छान कलर झालेला आहे आईंच्या केसांचा. आणि स्किनला सुद्धा कुठे सुद्धा कलर चिटकून राहिलेला नाही, सगळा कलर निघून गेलेला आहे. तुम्ही बघितलेलंच मगाशी मी इथं इथं एकदम प्रॉपर अशी छान केसांना कलर लावून घेतलेला, तर तो सगळा कलर गेलेला आहे. आणि फायनली केसांचा असा रिझल्ट. आणि असा केसांना ना बाउन्स आलेला आहे आईंच्या हा कलर लावल्यानंतर, एकदम अशी फुगलेले आहेत केस. तर एवढं तर मला पण जसं समजलं ना ही माहिती की मेहंदी लावल्यानंतर नंतर डाय लावल्यानंतर आपल्या केसांना काय होतं, तर मी कलर आणलेलाच आहे. तर म्हणलं चला तुमच्या बरोबर शेअर करूया. आम्ही घेताना आई पण गेलेलो, दीदी, आम्ही अशा तिघी जणी गेलो आणि आमच्या आमच्या आवडीनुसार आम्ही तिथून कलर घेऊन आलो. आणि आईंचा कलर जो आईंचा टोन होता म्हणजे आईंना एक नंबरचा कलर पाहिजे होता तर तो लावलेला आहे एकदम डार्क ब्लॅक. दीदींनी सुद्धा घेतलेला आहे तीन नंबर आणि मी घेतलेला आहे चार नंबर. अशा मी कलर घेतले आणि घरी आलो. दीदींना कालच लावून घेतला मी आणि आज आईंना लावला. तर आईंना सुद्धा छान केसांना कलर आलेला आहे आणि दीदींच्या सुद्धा केसांना छानच कलर आलेला आहे. आईंचं हे पूर्ण हितनं स्काल्पपासनं म्हणजे इथंपर्यंत एवढं एवढे जे केस होते ते एकदम असे सफेद झालेले आणि बाकीचे केस आहेत ते आईंच्या नेहमीच काळे दिसतात, पण पूर्ण एकही असा भाग राहत नाही की जिथं आईंचे केस पांढरे होत नाहीत. तर आता मी पण बघितलं आणि आईंना पण आता आम्ही व्हिडिओ दाखवणार आहे. तर पूर्ण आईंचे केस छान असे ब्लॅक झालेले आहेत जसे आईंना पाहिजे होते तसे. तर चला, जी मला माहिती समजली ती मी तुमच्याबरोबर शेअर केली. आणि ही जर हेअर कलरची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कलरचा नाव हवं असेल आणि मी कुठून घेतलंय ते जर माहीत करून घ्यायचं असेल तर त्यासाठी मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.